श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, हे व्रत कधीपर्यंत करायचं, गोपद्म व्रताची कथा, त्याचं उद्यापन कसं करायचं, सुतक असेल, पाळी असेल तर काय करायचं याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, चातुर्मासामध्ये हे गोपद्माचं व्रत जे आहे ते केलं जातं. अतिशय लाभदायी व खूप महत्त्वाचं असं हे व्रत आहे. चातुर्मासामध्ये बऱ्याचशा महिला हे व्रत करतात. सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगते की गोपद्म व्रताला सुरुवात कधी करतात. तर बघा, देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी पासून चार महिने गोपद्म व्रत केले जाते. आपल्या देवघरासमोर रोज रांगोळीने तेहतीस गोपद्म काढले जातात आणि हे व्रत जे आहे ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करायचं असतं. म्हणजे बघा, आता ही जी आषाढी एकादशी येते म्हणजे देवशयनी एकादशी, या एकादशीच्या दिवशी देव हे निद्रेमध्ये जातात आणि ते देव उठणी एकादशी म्हणजेच कार्तिक एकादशीला देव हे निद्रावस्थेतून जागे होतात. असे हे चार महिने, चातुर्मासाचे चार महिने गोपद्म व्रत म्हणजेच गाईची पावले आपल्याला रांगोळीच्या साचेच्या दुकानात कुठेही मिळून जातील, नसतील तर तुम्ही ऑर्डर देखील ऑनलाईन करू शकता. या गोपद्म व्रतांना खूप महत्त्व आहे. तर असे तेहतीस गोप गोपद्म आपल्याला काढायचे आहेत, त्याचं हे व्रत असतं आणि अतिशय सोपं हे व्रत आहे. पण या व्रताचे फायदे देखील खूप आहेत. आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, कुटुंबातील माणसांचं वाईट गोष्टींपासून रक्षण व्हावं, घरामध्ये सुख शांती नांदावी, स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभावं, आपल्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं यासाठी अनेक स्त्रिया हे गोपद्म व्रत करतात. चातुर्मासामध्ये हे व्रत केल्याने त्याचे अनेक फायदे आपल्याला मिळतात. चातुर्मास हा असा काळ आहे ज्यामध्ये तुम्ही काही उपाय व सेवा केल्या तर ते इतर वेळेपेक्षा त्याचं जास्त फळ आपल्याला मिळतं, कारण हा काळच खूप शुभ असतो आणि सगळेजण या काळामध्ये व्रत वैकल्प करत असतात, त्यामुळे वातावरण देखील खूप सकारात्मक असतं. बघा, तर तुमच्या लक्षात आलं असेल गोपद्म व्रत जे आहे ते कधीपासून सुरुवात करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही गुरुपौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत देखील गोपद्म हे व्रत करू शकता. आता बघा, गुरुपौर्णिमा देखील जवळच आलेली आहे. समजा आषाढी एकादशीच्या दिवशी सहा जुलैला एकादशी आहे, त्यावेळेस तुम्हाला काही अडचण आली असेल किंवा तुमच्या लक्षात नाही आलं तर दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेपासून हे व्रत सुरू करून तुम्ही कार्तिक पौर्णिमेपर्यंत हे व्रत करू शकता. किंवा तुम्ही आज माझा व्हिडिओ बघताय आणि तुमच्या जर मनात आलं आजपासून हे व्रत सुरू करावं, म्हणजेच आषाढी एकादशीच्या नंतर किंवा गुरुपौर्णिमा निघून गेलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला जर गोपद्म करावं असं वाटलं तर तुम्ही त्या क्षणापासून देखील गोपद्म व्रताला सुरुवात करू शकता आणि कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुम्ही ते व्रत करू शकता. बघा, कोणतंही व्रत करताना, उपासना करताना भाव हा महत्त्वाचा आहे. तर बघा, सहा जुलै रविवारी आषाढी एकादशी आहे आणि या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते आणि देव उठणी एकादशी म्हणजेच कार्तिक एकादशी जी आहे ती दोन नोव्हेंबरला आहे, म्हणजेच त्या दिवशी रविवार आहे. म्हणजे ही जी व्रत आहे ते तुम्हाला सहा जुलैपासून सुरुवात करून दोन नोव्हेंबरपर्यंत करायचं आहे. किंवा आषाढी एकादशीला नाही जमलं तर दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे, त्या दिवसापासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. आता आपण हे पाहिलं की व्रत कधी करायचं, कुठल्या दिवसापासून सुरुवात करायची. आता आपण व्रत कसं करायचं हे पाहणार आहोत. अगदी सोपं आहे, यामध्ये तुम्हाला कोणताही उपवास व्रत करायची गरज नाही. यासाठी तुम्हाला देवघरासमोरची जागा स्वच्छ करायची आहे. पाटावरती किंवा मग देवघराच्या साईडला जरी जागा असेल मोकळी तरी देखील चालेल. तुम्ही चौरंगावर काढू शकता किंवा तुम्ही एखादा लाल कपडा घेऊन त्याच्यावरती देखील गोपद्मांची रांगोळी काढू शकता. बघा, आपण जिथे रांगोळी काढणार आहोत तेथील जागा स्वच्छ करायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला तेहतीस गोपद्मांची रांगोळी काढायची आहे. बघा, आजकाल आपल्याला सुखसुविधा देखील बाजारात खूप आलेल्या आहेत. तर असे गोपद्मांचे छोटे मोठे आकाराचे साचे मिळतात. तुमच्या जागेनुसार तुम्ही ते साचे आणा आणि त्याची तुम्हाला रांगोळी काढायची आहे. बघा, साचे दोन प्रकारचे असतात, छोटा एक असतो, मोठा एक असतो. जर तुमच्या देवघरासमोर जास्त जागा नसेल तर तुम्ही छोटा रांगोळीचा साचा वापरून तिथे ती रांगोळी काढू शकता. आणि तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ मोकळी अशी मोठी जागा असते तर तुम्ही तिथे मोठ्या साच्याने गोपद्मांची रांगोळी काढू शकता. बघा, तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही गोपद्म काढू शकता. कधी फुलांनी काढा, कधी रांगोळीने काढा. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही पांढऱ्या रांगोळीने गोपद्म काढलं तर ते तसंच ठेवू नका, त्याच्यावर तुम्हाला आठवणीने हळदी कुंकू टाकायचं आहे. आता बघा, गोपद्म म्हणजे काय? गोपद्म म्हणजे गायीची पावलं आहेत. गायीचं महत्त्व आपल्या सर्वांना माहीत आहे. गायीच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं. कोणत्या पण सणाला आपण गायीला आपण नैवेद्य देतो. गायीचं महत्त्व खूप आहे. बघा, वसुबारसला देखील आपण गायीला नैवेद्य देतो, तिची पूजा करतो. बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये तुळशीजवळ देखील आपण गाय ठेवत असतो. बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये गाय वासरू दूध पिताना ही मूर्ती असलीच पाहिजे. बघा, शहरी भागामध्ये गाय आणि वासरू नसतात, त्यामुळे आपण या मूर्तीला नैवेद्य दाखवू शकतो. तुम्ही एकादशीला गाय वासराची मूर्ती आणून ती देखील स्थापित करू शकता. आता तुम्हाला कळालं असेल की आपण हे तेहतीस गोपद्म का काढत असतो, कारण तेहतीस कोटी देवांची पावलं म्हणून हे गोपद्म काढले जाते. बघा, हे गोपद्म रोज तुम्हाला काढायचे आहे. त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करायचं आहे, दीप प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्तीने ओवाळायचं आहे. तुम्हाला नैवेद्य काहीही वाटला, दूध साखर असेल, साखर असेल, गूळ असेल, शेंगदाणे, तुम्ही काहीही नैवेद्य दाखवू शकता. आणि गोमाते की जय असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. बघा, आदल्या दिवशी काढलेली रांगोळी जी आहे ती आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायची, फुलांच्या पाकळ्या वगैरे काढून घ्यायच्या आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी आपल्याला तशीच रांगोळी काढून तिचं पूजन करायचं आहे. असं आपल्याला कार्तिक एकादशीपर्यंत करायचं आहे. आता बघा, हे व्रत असं आहे की तुम्ही जर एकदा सुरू केलं तर तुम्ही ते पाच वर्ष कंटिन्यू करू शकता. तुम्हाला जर पाच वर्ष कंप्लीट झाले असेल आणि तुमची इच्छा असेल मला अजून देखील करायचे तरी देखील तुम्ही हे व्रत करू शकता. पण तुम्ही जर एकदा व्रताला सुरुवात केली तर पुढे पाच वर्ष हे व्रत केलेच पाहिजे, कारण याचे जास्त अनुभव तुम्हाला पाहायला मिळतील. हे व्रत करायला अगदी सोपं आहे, याच्यामध्ये जास्त काही अडचणी नाहीत. आता बघा, तुम्ही म्हणाल चार महिन्यांमध्ये महिलांना चार महिन्यामध्ये चारदा तरी महा मासिक धर्म हा येतो, हे साहजिकच आहे. तर चार महिने बघा फार मोठा कालावधी आहे, त्यामुळे असं होणारच नाही की मासिक धर्म आला नाही वगैरे असं काही. आता बघा, प्रेग्नेंट महिला असतील तर त्यांची गोष्ट वेगळी आहे, त्या देखील हे व्रत करू शकतात. बघा, तुम्हाला जर मासिक धर्म आला तर तुम्ही काय करायचं आहे. बघा, बऱ्याच घरांमध्ये असं असतं की स्त्रियांना जर मासिक धर्म आला तर चार दिवस त्या देवांकडे कोणीच पाहत नाही, पण असं करू नका. निदान तुमच्या घरामध्ये तुमचे मिस्टर असतील किंवा तुमची मोठी मुलगी असेल तर तिला दे देवाला दिवा आणि अगरबत्ती लावायला तरी सांगा. आमच्या घरामध्ये तर असंच केलं जातं. तर बघा, आता ते गोपद्म जे आपण काढलेले आहेत आणि जर तुम्हाला पिरियड्स आले तर तुम्ही तुमच्या घरातील जी मोठी मुलगी असेल तिला काढू सांगू शकता की दीदी हे काढून घे आणि पुन्हा दुसरी रांगोळी तिथे घाल, किंवा तुम्ही तुमच्या मिस्टरांना देखील सांगू शकता. आणि जर तुमच्याकडे काहीच असं ऑप्शन नसेल तर चार दिवस तुम्ही ते गोपद्माची रांगोळी तशी देवापुढे ठेवली तरीही काही हरकत नाही. जेव्हा तुमचा पाचव्या दिवशी मासिक धर्म संपेल त्या दिवशी तुम्ही पुन्हा ते सगळं स्वच्छ करून रांगोळी घालायला सुरुवात करू शकता गोपद्माची. अशा प्रकारे तुम्ही हे व्रत करू शकता. घरामधील कोणीही ही रांगोळी काढल्या तरी देखील चालेल. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे बघा, तुमच्या घरामध्ये जर सुतक आलं तर तुम्हाला ही व्रत करता येणार नाही, कारण बघा सुतक संपल्यानंतर कार्य झाल्यानंतरच आपण घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडून सगळी स्वच्छता करतो, मगच त्यानंतर तुम्हाला पुन्हा या व्रताला सुरुवात करता येईल. बघा, परत एकदा मी सांगते, या व्रताला आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीपासून सुरुवात करायची आहे ती कार्तिक एकादशीपर्यंत. जर तुम्हाला आषाढी एकादशीला नाही जमलं तर तुम्ही गुरुपौर्णिमेपासून सुरुवात करू शकता. ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुम्हाला हे व्रत करायचं आहे. आता बघा, हे झालं की व्रत कसं करायचं. आता या व्रताचे नियम काय आहेत तर बघा, शक्यतो चातुर्मासामध्ये आपण मांसाहार पाळतो. आपण बघा एखादं व्रत करतोय तर आपण नॉनव्हेज नाही खाल्लं तरी काही हरकत नसते बघा. आणि आपण व्रत करतो म्हटल्यावर नॉनव्हेज हे पाळलंच पाहिजे. समजा तुमच्या घरामधील मुलं असतील किंवा तुमचे पती असतील, बाकी कोणाला जर नॉनव्हेज खायचं असेल तर काही हरकत नाही. तुम्ही सकाळी लवकर उठल्यानंतर पूजा वगैरे झालं की गोपद्माची रांगोळी काढून पूजन करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही बनवलं तरी देखील चालेल. कारण बघा, बऱ्याच घरामध्ये हे प्रॉब्लेम असतात, कुटुंबातील काही सदस्य असतात त्यांना नॉनव्हेज खायची सवय असते, ते नाही पाळू शकत, तर आपण त्यांच्याबरोबर वाद न घालता आपली पूजा अर्चा अगोदर करून घ्यायची आणि मग त्यांना बनवून दिलं तरी देखील चालेल. आता बघा, गोपद्म व्रताचे उद्यापन कसं करायचं. आता शेवटच्या दिवशी म्हणजेच कार्तिक एकादशीचा जो दिवस असेल तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे सकाळी गोपद्म काढायचे आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करून एक फूल अर्पण करायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा, धूप दीप ओवाळून घ्यायचा आणि एका सवासणीला बोलवून जेवण तुम्ही देऊ शकता किंवा मग एखादा गोडधोड पदार्थ बनवून खायला दिला तरी देखील चालेल. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करा. तुम्हाला वाटेल तर तुम्ही जेवायला देखील त्या सवासणीला घालू शकता. जेवण करून झाल्यानंतर त्या सुवासिनीची ओटी भरायची आहे. त्या ओटीमध्ये तिला शृंगाराचं साहित्य द्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही टिकलीचं पॉकेट द्या, बांगड्या द्या, कानातले द्या, जे काही शृंगाराचं साहित्य तुम्हाला देऊ वाटेल ते तुम्ही द्यायचं आहे. तुम्हाला जमेल तशा तुम्ही शृंगाराच्या वस्तू द्यायचं आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळदी कुंकू द्यायचं आहे. आणि हळदी कुंकवासोबतच तुम्हाला तेहतीस रुपये त्या सुवासिनीला द्यायचे आहेत. बघा, या व्रताचे उद्यापन देखील खूप सोपे आहे, पण बघा या व्रताचे फायदे आहेत ना ते खूप चांगल्या प्रमाणात आहेत. बघा, जे कोणी गोपद्म व्रत पहिले केलेले असतील त्यांचा अनुभव घ्या, त्यांचे काय लाभ त्यांना मिळाले आहेत ते ऐका, मग तुम्हाला बघा जाणवेल. कारण बघा, कोणत्याही अनुभवाशिवाय कोणी कोणाला असं काय त्याचा फायदा झालेला आहे किंवा कोणती इच्छापूर्ती झालेली आहे ते ऐकल्याशिवाय आपल्या मनात देखील जिज्ञासा उत्पन्न होत नाही. त्याचप्रकारे तुम्ही माहिती घेऊन हे व्रत करा. बघा, याचे नक्कीच फायदे तुम्हाला पाहायला मिळतील. या व्रताचे खरंच खूप चांगले फायदे आहेत, यामुळे सगळ्या समस्या दूर होतात. आपल्या घरातील कोणीही व्रत केले तरी चालेल. याच्यामध्ये काहीही दुसरं करायचं नाही, फक्त आपल्याला रांगोळी काढायची आहे गोपद्मांची आणि त्याचं पूजन करायचं आहे. घरातील स्त्री करते तर पुरुष देखील करू शकतात, असं काही नाही की स्त्रीनीच केलं पाहिजे. पुरुषांची इच्छा असेल तर त्यांनी त्या रांगोळीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करा आणि त्याची फक्त पूजा करा. बघा, गायीच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं स्थान असतं. तेहतीस कोटी देवांची सेवा आपल्याकडून या चातुर्मासामध्ये रोज होते, त्यामुळे बघा किती मोठं पुण्य आणि किती मोठी आपल्याला याची अनुभूती मिळते हे अनुभव घेतल्याशिवाय कळणार नाही. बघा, नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत, नियम काही मोठे असे नाहीत. चातुर्मासामध्ये मांसाहार वगैरे खाऊ नका, हे जास्त महत्त्वाचं आहे. तर असं हे व्रत खूप सोपं आहे आणि खूप लाभ देणारं आहे. चातुर्मासामध्ये बऱ्याचशा स्त्रिया हे व्रत करतात आणि हे व्रत केलंच पाहिजे. आतापर्यंत जर तुम्ही हे व्रत केलं नसेल तर यावर्षीपासून या व्रताला सुरुवात करू शकता. खूप महत्त्वाचं आहे व्रत आणि हे उद्यापन देखील याचं खूप सोपं आहे. वर्किंग महिला असतील तरी देखील या त्या व्रत हे करू शकतात. रोज फक्त आपल्याला एक रांगोळी काढायची आहे आणि बघा रांगोळी काढायला आपल्याला काही वेळ लागणार नाही, कारण बाजारात रेडीमेड साचे मिळून जातात, त्यामुळे अगदी एका मिनिटात रांगोळी काढून होते. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.